महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. अंगणवाडी सेविकांचा संप, प्रशासनाचा कारवाईचा बडगा, सेविकांना कारणे दाखवा नोटीस. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा गेल्या सव्वा महिन्यापासून संप सुरू आहे. मात्र त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारत संपावर असलेल्या सेविकांना कारणे दाखवा नोटिसा बजावून 24 तासात कामावर हजर राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहे. मात्र बुधवारी सेविका मदतनीस यांनी लेखी उत्तर देत संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. विविध प्रलंबित मागण्यासाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा संप सुरू आहे. संपाला सव्वा महिना झाला तरी अद्याप त्यावर तोडगा निघालेला नाही. अंगणवाडीच्या माध्यमातून लहान मुलांना पूरक पोषण आहार, शालेय शिक्षण, आरोग्य व पोषण आहार, आरोग्य तपासणी, विविध लसीकरण सेवा पुरवल्या जातात, ज्या संपामुळे सव्वा महिन्यापासून बंद आहेत. या संपावर तोडगा निघणे गरजेचे आहे. मात्र तोडगा न निघाल्याने राज्य शासनाने उलट संपावरील अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून 24 तासात कामावर हजर राहावे, अन्यथा कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात येईल असे कळवले आहे. प्रशासनाने दिलेल्या नोटिसामुळे संपावरील अंगणवाडी आक्रमक झाले आहेत. त्यांनी लेखी उत्तर देत संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.